या माझ्या बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील गावचे सरपंच जे आहेत संतोष देशमुख यांचा डायरेक्ट मृत्यू झालेला आहे त्यांना दुपारी तीन वाजता केजच्या टोल नाक्यावरून उचललं गेलं त्यांचं अपहरण केलं गेलं आणि त्यांना केज तालुक्यातील दहिटणा या गावी त्यांचा मृतदेह साडेसहा वाजता टाकला असा एक माहिती कळती त्याच्यानंतर मला ही माहिती तशी साडेतीन चार वाजता कळालेली होती मी तेव्हापासून ते एस पीना ना फोन लावतोय पोलीस एस पी जे आहे ते फोन माझा स्वतःचा फोन माझ्या स्वतःच्या फोनून उचलला जात नाही माझ्या पीए कडून लावला तरी उचलला जात नाहीये तिथं जी पीआय आहेत त्यांच्याशी ते मी आता बोललेलो आहे आणि या घटनेचा मी पहिल्यांदा निषेध करतो बीड जिल्ह्याचा खासदार या नात्यानं अशा ज्या घटना घडतात त्याच्या पाठीमाग ह्याचा करता धरता कोण आहे कारण एका तरुण सरपंचा तू पाच वर्षे मागच्या काळापासून उपसरपंच होते आता सरपंच आज तागा येते चालू सरपंच आहेत मस्सा जो गावचे एवढ्या मोठ्या गावचे ते सरपंच असणारा ऍक्टिव्ह कार्यकर्ता असणारा हा मुलगा ह्याला जर उचलून याचा अपहरण करून याचा खून केला जातो डायरेक्ट ही बाब निंदनीय आहे आणि याची मी म्हणजे निश्चित करतो आणि तात्काळ ज्या ज्यांनी ही घटना केली ते आरोपीला अटक केली पाहिजे प्रशासन मी प्रशासनाकडं पोलिस यंत्रणेकडे कर, मागणी करतोय पण पोलिस यंत्रणा रिस्पॉन्स देत नाहीये पण याच्या पाठीमाग कारण काय हे कळालं याच्या पाठीमागचं कारण असं असं की दर्शत विंड मिल म्हणजे पवन चक्क्याच्या तिथल्या काही लोकांना त्या पवन खंडणी घेणे वगैरे असे प्रकार आमच्या बीड जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी घडतात आणि त्याच्यातून त्याच्या सूत्रधार कुठेतरी वेगळ्याच बाजूतून कुणीतरी एक प्रमुख माणूस असतो त्याचे कॉन्टॅक्ट असतात त्यांचे मोबाईल कॉन्टॅक्ट डिटेल्स घेतले पाहिजेत मी उद्याच्या हाऊसला सुद्धा हा विषय कसा उचलता येईल हे बघणार आहे आणि हे पवन वादातून खंडनी रूपातून त्याचा खून केलेला आहे परंतु हे पॉलिटिकल म्हणजे राज की राजकीय याला काय अंग आहे असं वाटतंय का, का? नाही नाही याला राजकीय अंग नाहीये पण राजकारणीची प्रवृत्ती ह्याच्या पाठीमाग आहे राजकीय अंग असायचं काही कारण आहे राजकीय कुणाचं सरकार आलं कुणी सत्तेत येतात म्हणून जर आमच्या लोकांचे खून केले जात असतील तर ती बाब अतिशय निंदनीय आहे कारण याला राजकारणाचं वळण देण्यासारखा विषय मला नाही वाटणार पण राजकीय शक्ती नक्की या गोष्टीच्या पाठीमाग आहे यांनी पाठबळ द्यायचं काम करतात ह्या ज्या लोकांनी केलं या लोकांचे लवकरात लवकर तपास करून त्या लोक कोणाचे संबंधित आहेत आणि त्यांचे कॉल डेटर घेतले पाहिजे आणि कॉल डिटेल मधून जे कोण त्याच्या पाठीमागं आहे त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे तीनशे दोनचा चा गुन्हा होईल खंडणीचा गुन्हा होईल पण जे कोणी पाठीमागे आहेत आमच्याकडे खोटे गुन्हे केले जाते त्या खऱ्या गुन्ह्याला तरी न्यायपीठ जिल्ह्यात एसपी आणि पोलिस यंत्रणा देणार का हा माझ्या तुमच्या दृष्टीतून मला महत्वाचा प्रश्न विचारायचा याच्या पाठीमाग सत्ताधारी मधले कोणी आहेत नाही मला याच्या पाठीमाग कोण आहे असं आज प्रथम मी दिल्लीत आहे आज मी महाराष्ट्रात पण नाही किंवा माझ्या जिल्ह्यात पण नाहीये मी आज सेशन चालू असल्यामुळे इथे दिल्लीत आहे त्याच्यामुळे मला याच्या पाठीमाग कोण नाही पण ही एवढी कुणाची ताकद वाढती म्हणजे ही कसं एवढी डेअरिंग यांच्यात तिथे या लोकांमध्ये की डायरेक्ट उचललं जात आहे दिवसा दुपारी असं जवळजवळ तीन गाड्या आहेत त्याची स्वतःची फोर व्हीलर आहे स्कॉर्पिओ ती फोडली जाते आणि त्याला गाडीतून उचलून किडनॅप केलं जाते तिथून वीस पंचवीस तीस किलोमीटरवर त्याला डायरेक्ट मारलं जाते खून करून त्याला टाकली जाते त्याची बॉडी म्हणजे एवढी डेअरिंग वाढती ही कुणाच्या तरी वरदास्त असल्याशिवाय करायची डेअरिंग नाहीये ही बीड जिल्ह्यातलं हे बिहार करायचं काम या लोकांनी केलेलं आहे त्याच्यामुळे याला कुठेतरी कंट्रोल झाला पाहिजे पोलिस यंत्रणेनं लवकर लवकरात लवकर याच्यावर कंट्रोल करून ही जो काय कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण माझ्या तालुक्यात होतोय या सर्व गोष्टीला लवकरात लवकर हँडल केलं पाहिजे आणि पोलिसांनी लवकर खरा तो गुन्हेगार समोर आणला पाहिजे ह्याच्या पाठीराख्याला सुद्धा समोर आणलं पाहिजे